Hey guys, welcome to my new vlog आणि जिसका नाम आहे Gavca_shubhya. So आता आपण जाणार आहोत reel काढायला.
किक मार, किक मार.
सो गाईज, नेहमीप्रमाणे ही आमची सीट कवर आहे, सस्ता दहा रुपये ले लो. हा बघा, याला इज्जतच नाही देत रे.
तुझं सरकते सारखी.
मार किक मार.
अरे नाही सरकते.
तर गाईज तुम्ही बघता आता हा कसा किक मारतो. वा,
बघ साल्या लागली बोलतोय, सरकते, ऐकत नाही तू.
तर मंडळी ना असा एक किस्सा घडलेला.
अरे मार
तर त्याला किक मारता येतच नाही आणि गाडी चालवायला मोठेपणा करतो साला दलिंदर.
किक मार.
तर आता मारतो, राहू दे, आपला भाव आहे, टाईम नको वेस्टेज करायला. खाली जाऊ, खाली जातो, नंतरला तुम्हाला दाखवतो काय व्ह्यू येतो. चला तर मंडळी ना आता आपण फायनली पोचले हो. हा बघा इकडनं आलो आम्ही. अवधूत बाय बघू शकता बिना चप्पलचा.
हा बघ, हा बघ लागला बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
भाव भाव तू उपवास कोणासाठी धरलायस? काय हे बघा, आलं रक्त आलं.
तो गाडीने माझं रक्त घेतला.
तर गाईज तुम्हाला व्ह्यू दाखवतो आता नदीवरचा. यो बघा कसला आहे, ओ my. हे बघा, आणि हे आमची सोनपरी सुंदरी लाचकाला कुचकुच.
मी नाही रे.
सो गाईज आता आपण reel काढायला चालू करूया. तर कंटेंट सुचवला होता, आता मीटिंग आमच्या दोघांची चालू होईल.
कंटेंट सुचवतो.
आणि दादा
प्रधानमंत्री मुख्यमंत्री येत आहेत वरतून हेलिकॉप्टर मधून.
चल चल पाय खाली. काय कंटेंट सुचवलास?
सुचवलाय खूप कंटेंट. तर मित्रांनो, शेवटी किती संकट आली तरी श्रद्धा, भक्ती आणि ध्येय असेल तर देव स्वतः रक्षण करायला येतो. दशावतार.
काय हा आमचा असा सेटअप आहे. मी हिकरना येणार आहे आणि हिकरना आल्यावरती ती तुम्हाला reel बघायला भेटणार आहे, तर ती तुम्ही बघा. तर चला यात आम्ही आता reel काढूया आपण. हरीचे हळवे जसे जुई फुल.
आवाज जातो, आवाज जातो, आवाज जातो.
गाईज दुसऱ्याच्या आवडीत असल्यामुळे काय बोलता येत नाही. सो तसा आहे मी जरा वायसा वायसा singer. सूर वाढायला कमी आहे का? होय. तर मंडळी ना चला reel करूया, लय टाइमपास होते. हा परत कर.
हा,
तो गाईज इथनं आता आमचं पॅकअप झालंय. ओ जादू. तर गाईज आता पाऊस आला हे बघा.
पाऊस आला रे.
तर आता मी जातो कारण मोबाईल गाईज आता आम्ही तिकडनं त्या लोकेशनवरती पाऊस आला म्हणून इकडे आलोय. सो आता बघूया इथे काही रील उडवता आली तर आली. हे बघा आयफोन पगलू, आयफोन पगलू. दाखव ना तुझा, दाखव ना. गाईच गाईच आहे ना, पण आहे ना.
गरीबाच आहे बाबा, गरीबाच आहे. फोर्टीन.
सो गाईच हे बघा सुकिवलीतलं गावदेवीचं मंदिर. तर आत पण जाऊ जरा देवदर्शन करू आणि मग राडे.
इथून एवढा चाकून कापून टाक.
आणि एडिटिंग करायला काय काय एडिटिंग करायची का अजून रील उडवायचे
नाही नाही, हा इथून एवढा कापून टाक,
डायरेक्ट. कसे कसे लोग रहते, कसं कसं डायलॉग म्हणतात आपला त्या दिवशी त्या त्या रीलला नाही आपण केलेला, कसं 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 केला
इथून एवढा. काय तू केलेला किसी किसी लोग येते
गाईच. चला
कॉलिंगचा
इकडे ठेवली तर चालेल.
देव हा
काय मागितलंस, काय मागितलंस परत बोल.
तुझ्यासारख्या भावाला मागितलं ते पण सात जन्मांसाठी.
हो का, मग मी पण आता बाय पडतो. माझा माझा कॅमेरा दलिंदर झाला.
जेडा पिडा रोगराई बारा भानगडी असतील, सोयरे समाजात काय खोटा नाता असेल ते आपल्या पायाखाली दाबून ठेवा. सर्वांना आपल्या सुखाचे आनंदाचे सांभाळा. नारळाची ओटी भरलेली मान्य करूया. हर हर महादेव.
तर गाईच तुम्ही बघू शकता ही सध्याला सध्याला नाही तसं म्हणायला तर कोकणमध्ये हीच परंपरा चालते. गारण ना हे काय म्हणतात. सो गाईज आम्ही फायनली आता नाक्यात आलोय. होय, सोमवारचा काय प्लॅन आहे सांग जरा पब्लिकला. आपल्या
ते सांगायचं नसतं, ते डायरेक्ट दाखवायचं असतं. बोलून नाही, बोलून नाही तर करून दाखवायचं.
दाखवायचं असतं पण आपल्या पब्लिकला बोलवायला लागेल ना. तर गाईज विषय असा असणार आहे की आम्ही खाली खेडला एक फॅन्सी ड्रेसची कॉम्पिटिशन आहे, तिथे आम्ही सहभाग घेणार आहोत. सो तुम्ही पण आम्हाला बघायला या, आमचा आउटफिट काय असणार आहे तो. आणि तसं म्हणायला गेलं तर नाही आलात तरी रील पडणार तर आहेच, पण आम्ही काय एवढं कोण बादशाह आहे तसं म्हणायला गेलं तर आम्हाला बघायला या म्हणून, पण आलात तर आम्हाला पण आनंद होईल. सो बघूया सोमवारी काय राडे असतात ते. आणि आउटफिटचा पण एक ब्लॉग येईल. तयारी बियारी रेडी विथ काय काय असतं ते, ready get get with ready ना काय
हा काय ready steady go,
<laughs> गाईज ते काहीतरी असं म्हणतात हो, काय म्हणतात? होय
get ready to नाही, गेट रेडी टू शाईन.
नाही हा बघा आमच्या कोकणी भाषेमध्ये आहे ना, रेडी स्टेडी गो खलास. तर आता इथनं आम्ही कुठं जायचं? खेळलो काहीतरी.
अरे उपवास आहे <laughs> माझा उपवास म्हणजे तुझा उपवास
हम्म, मला खेळवायला काय त्याला.
नाही, माझा उपवास म्हणजे तुझा पण उपवास. ज्या दिवशी माझा उपवास संपल त्या दिवशी भेट.
तर गाईज मी ह्याला आहे ना आज हॅप्पीला बसवणार होतो, पण काय उपवास आहे ना, उपवास आहे होता, काहीच बोलू शकत नाही.
एक खूप चांगली गोष्ट होती याच्या बारेमध्ये सांगायची, म्हणजे ट्रेन मधली, पण मी ती नाही सांगू शकत, त्याच्या मनास राग आहे खूप.
कोणती वाली सांग, चल सांग, चल पब्लिकला सांगच, तुम्हाला ऐकायचीच आहे.
अं, मला घ्यायचा होता शेंगा आणि आंबावडी. याने ना पॉकेटमधनं मोजून चाळीस ते पन्नास रुपये एका स्लिपवर काढून ठेवले आणि बोलतोय जे पाहिजे ते फक्त एवढ्या पैशांमध्ये खा, माझ्याकडे एवढंच आहे.
गाईज त्याच्या अगोदर आहे ना ह्याला ना रास आहेत ना, रास काकड्या खायला दिलेल्या, आणि यो म्हणतोय माझ्याकडे फक्त चाळीस रुपयेच होते. दलिंदर झाला भुक्कड. अहो गाईज त्या पन्नास रुपयाच्या काकड्यात ना किती घेतलेल्या?
असा गेलो होता.
दहा होत्या, दहा काकड्या होत्या. आणि आम्ही हे करणार होतो, काय करणार होतो?
काय खा, मीठ पाहिजे होता, पण नंतर मीठ पाहिजे होता, पण नंतर समजलं की उपवासाला मीठ चालतच नाही.
नाही नाही हो मीठ पाहिजे होता. भाव आहे ना मिठाला लावून काकड्या खाणार होता. ह्या रा ह्या रांड्याच्याला माहीतच नाही काय रांड्याच्या शिवी आहे, मी ह्याच्यात देतो, तू नको टेन्शन घे. सो ह्याला माहित नाही उपवासाला मीठ नाही खात तो. सांग आता ते केळाचं वेफरचं.
आणि केळ्याच्या वेफर मध्ये वन साइड मीठ टाकलेला.
सो गाईज ह्याचा विषय कसा होता, हा म्हणणार होता की केळाच्या वेफरला मीठ लावतात, मग काकडीला लावून मीठ नाही, काकडीला मीठ लावून का नाही आपण खाऊ शकत, बरोबर आहे ना?
हो.
मग
नंतर समजलं मीठ मध्ये तिखट पण होतं.
<laughs> असं गाईज नंतरला तिथे एक अजून बिझनेस आयडिया पण लागलेली, कोणची होती ती सांग जरा त्याला.
हा की आपल्याकडे आता सध्या दहा काकडे आहेत.
आमच्याकडे दहा काकड्या होत्या पन्नास रुपयामध्ये, आणि आम्हाला ना एक काकडी आम्ही दहा रुपयाला विकणार होतो मीठ मसाला लावून, आणि ते आमच्याकडे दहा होत्या, मग पन्नास रुपये प्रॉफिट.
हा
पन्नास रुपयाच्या परत दोन पिशव्या घेणार होतो, मग त्याचे दोनशे रुपये प्रॉफिट केला असता. असा आम्ही आता बिझनेस चालवणार होतो, पण बोललो त्या काकडीवाल्या काकी आहेत ना, ते देणार होत्या, त्या आम्हाला हाणतील आहे ना, म्हणून बोललो जाऊ दे. अरे मजाक मस्ती होती, एवढं सिरियस घेऊ नका, तर आम्हाला चांगलं प्रेम द्यायला.
हा
मी अरे बाय ब्लॉग मध्ये येतोय, ब्लॉग मध्ये
यो
कधी यायचंय?
लास्टच्या दिवशी दिव्याला.
सगळ्याच दिव्याचा पण एक ब्लॉग आपण काढणार आहोत, तेव्हा तर आडे करायचे. यो बघा, यो त्याचा किंग मेकर आहे.
माझा भाड्याचा ट्रक किती आहे?
<laughs> मी पण तेच बोलणार होतो आता.
काय बोलतोय?
तर काय आता आमचा ट्रक भाड्याला गेलाय. अं, हे भाडा किती भेटणार आहे?
पंधरा हजार.
खुशी देख रे हो, <laughs> हा खुशी देख रे हो.
चालू झालाय.
गाईज, ह्याचा ह्या गेमचा असा विषय आहे ना काय तर अं, माणसाला झोपायला टाइम पण द्यावा लागतो, हॉटेलला खायला पण द्यावा लागतो. फुल रिअल रिअलिस्टिक आहे ना, बोबडी नाही वळत आहे. बरेच दिवसांनी ब्लॉग काढतोय ना त्यामुळे. तर गाईज, श्रेयस आता अजून आलेला नाही. आम्ही लय कंटाळले, एक दोन तास तरी आम्ही वाट बघितली आहो. पण अं, यो बघा काय बोलायचं.
साहेबा आए घर का है ना, कैसे तू सताए ना, तेरी मेरी चैन आता है.
बघितलं का देव्याचे गाववाल्यांचे singer.
ए, कोण रे आला यो खेडवाला, अरे कोण रे आला यो खेडवाला, तो कशात कमी नाही रे दादा, कशात कमी नाही रे, आमच्या शुभम दादाच्या या नावाचा दम आहे.
ए ए धंगा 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 धंगा. ए, तर गाईज, कोणाला जर का ऑर्केस्ट्राला एक सिंगर पाहिजे असेल तर अं, नक्कीच कमेंट मध्ये सांगा.
कॉन्टॅक्ट युअर्स.
खलास, सगळी वन साइड गाणे बोलतो. कशी ते यो वाला वन बोल ना, कुठला तो? आ, अरे कुठला छकडेवाला तो.
कुठला? कोण रे आला? नाही रे, आला रे आला झगडेवाला, डडा, डडा, आला रे आला झगडेवाला, तो का तो बसून झगड्यामध्ये दादा, बसून झगड्यामध्ये.
छकडेवाला ढगराक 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 घे घे घे. राग टाक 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 अरे धडक राग टाक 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 रका टाक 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 टाक
आ. आमचा शुभम, थांब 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 थांब, आवाज कमी. आमचा शुभम, आमचा शुभम, आमचा शुभम दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये.
ता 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 धंगा धंगराक टाक धंगराक टाक धंगराक टाक.
आमचा शुभ्या बाई.
तर गाईज, विषय जर का तुम्हाला सॉन्ग आवडला असेल तर नक्कीच सांगा. घे परत घे.
यो दिसतोय साधा बोला शुभम दादा मनाने बोला, यो मनाने बोला, शुभम दादा मनाने बोला. साई बाबा प्रसन्न झाला, साई बाबा प्रसन्न झाला, कपाली लावली होती त्याने, कपाली लावली होती. आ. आमचा शुभ्या, आमचा शुभ्या, आमचा शुभ्या बाई शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. आमचा शुभम बाई शर्यत जिंकला.
गाईज, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. अं, त्याची अपेक्षा आहे दिवसाला जरी शंभर रुपये भेटले ना तरी चालतील.
शंभर रुपये जरी नाही भेटले तरी चालतील, फक्त स्टेजवर एकदा गाणं गाणं असं माईक
कसं?
आ गावदेवी माझ्या सपनात आली. टॅ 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 टॅ.
ला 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 ला. आम्ही सध्याला दोघं आता ऑर्डर घेणार आहोत, तर कॉन्टॅक्ट करा नक्कीच. अं, फक्त बोलायला लागले हो, गाणं बिना बोलायला लागले तर फक्त पळू नका जाऊ, इज्जत द्या थोडीशी.
ऑर्केस्ट्राचं नाव, हा, ऑर्केस्ट्राचं नाव आहे बाबा चमत्कार टीम.
घे ना दोन हात घे ना. गाईच केळाच्या वेफरवर ना दहा रुपयाच्या वेफरवरती आलेला आहे भाव. अय अय दाखव दाखव. हा
उपवासाला जास्त खायचं नसतं म्हणून घेतलं नाही, नाही तर घेतलं असतं.
गाईज तुम्हाला काय सांगू, त्या ट्रेन मध्ये ना ट्रेन मध्ये बुकडासारखा खाल्ला नाही. तुम्हाला वाटलं ना मी व्हिडिओ दाखवला आहेत ना इकडं. बोल आता, बोल आता.
त्या काय कस कसली तेव्हा तेव्हा कसं होतं माहितीये का?
अहो शेंगा आ गाईज काकडे एवढा रट्टवला नाही ना, साल्याचा उपवास झाला नव्हता.
घंटा घंटा काय पण लाकीगिरी करते. मी फक्त दोन काकड्या घालत मोजून, बाकीच्या किती दहा बारा काकड्या होत्या सगळ्या यावी संपवल्यात.
गाईज तुम्हाला मी दाखवते व्हिडिओ, तुम्ही बघा. आज येऊ बोलताय ना त्याच्या ना लय लायकी काढूया आपण.
ते व्हिडिओ काढण्यापुरती एक काकडी घेतलेली, ती दुसरी.
आले दोन तासाने आलेत साहेब आमचे. <laughs> चल येतो आयटम बस. <coughs> टाटा टाटा. भेटू पुन्हा एकदा रात्री. आणि उद्या पण एक ब्लॉग पडेल आपला आणि राडे. तर चला
तर मंडळीनो आम्ही येतो.
मागतपासून ना मी तुम्हाला ब- दा- दाखवलं ना ते फुलं कशी टाकत होतात. हा माझ्या टाकतोय काय तू भेट रे रात्री, तुला देतो वन साइड टाचे.
येणारच आहे का?
दे ना, ये ना, तू बोलवलं तर येणार ना. तर गाईज फायनली मी आता घरी आलोय. सो रात्री जर का कुठे बाहेर जाणार म्हणजे जाणारच आहे तर जर का ब्लॉग काढलाच तर मग हा सेकंड पार्ट येईल. मी ब्लॉगला एंड नाही करत आहे कारण ह्या आजच्या दिवसाचे दोन पार्ट येणार आहेत त्यामुळं. सो ब्लॉगमध्ये अजून कंटिन्यू राहा, दुसरा पार्ट येतोय. आणि नाही चला तर ब्लॉग हा इथेच एंड येतोय. मग खूप सारं प्रेम द्या आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा ब्लॉग कसा वाटला.